थंडी वगैरे काय रे बा, मी कुठं गेलो सकाळी सकाळी भूत बनून. तर रामकृष्ण हरी मंडळी, काही नाही बा, थंडी झाली सुरू आणि आपले पाणीवाला दिवस झाले चालू. काही नाही, रात्रभर पाणी ओलवलं, नंतर आलो कोठ्यावर. कोठ्यावर आलं, काढली आपली बंडी. नंतर निघालो कुटारची खेप आणावं म्हटलं एखादी. रात्रीचं पाणी ओलून तर झालं, दिवसाचं काहीतरी काम करून घ्या. काही नाही बा, नंतर निघालो, वाढली बंडी, आलो वावरात. भाऊ तर आपल्या आधी येऊन पोचले होते. परत कुटारची तपासणी, भाऊन कुटारची तपासणी केली आणि दिले आपले डाले भरणं चालू करून. बैल दिले कोणत्यात बांधून. काही नाही, भाऊन दिले रप्पा डाले भरून. मी रसली बंडी घेतला आपला पळम मळम बांधून टाकले आपल्या रप्पारप डाले. झाली आपली बंडी भरून, जुतले आपले बैल. काही नाही बा, बंडीची स्टेरिंग घेतली आपल्या हाती, निघालो आपल्या घराकडे. घराकडे निघालो आणि रस्त्याने पाहतो तर काय, ट्रॅक्टर तर पुरा खोरीत जाता राहिला तर रे बा. काही नाही, काय माय बिन ट्रॅक्टर गेला तर फसून. नजर हटी दुर्घटना घटी. काही नाही बा, तेल थोडीशी मदत केली, ट्रॅक्टर गेला काढून. काही नाही, निघाला आपला ट्रॅक्टर. चला म्हटलं जा या कोठ्यावर. आलो कोठ्यावर, केली आपली बंडी उपस वापस. नंतर गेलो अजून वावरात. काही नाही, मग आणली दुसरी खेप. दुसऱ्या खेपचे ड्रायव्हर आपले भाऊ. काही नाही, भाऊन आणली बंडी भरून लागली दचकीन आणि लावली खाचकीन, उपसून घेतली फसकीन. इथं करू आपला व्लॉगला शेवट तोपर्यंत.